शुद्धीकरण करून आपण जर गावाला उपलब्ध करून दिलं तर मच्छरांचा पण प्रादुर्भाव राहणार नाही, लोक आजारी पण पडणार नाहीत. अशा अशा शुद्धीकरणाची तयारी करण्यात तयारी चालू होती, पण निधीची कमतरता कशी काय, निधी भेटेल का नाही भेटेल अशी तयारी चालू होती. तर जो कोरोना काळामध्ये काही गोष्टीचा म्हणजे वीस एकवीस बावीसचा जो निधी खर्च झाला नव्हता असा निधी वळवून सरपंच किंवा सदस्यांनी सगळ्यांनी ठराव वगैरे करून गेल्या दोन महिन्यांपासून या गोष्टी करून पंधरा ऑगस्ट या दिवशी म्हणजे आपल्या स्वातंत्र्य दिना दिवशी ही योजना कार्यान्वित करण्यात आली. नऊ दिवसापासून योजना राबवत असताना अतिशय उत्कृष्ट रिझल्ट या योजनेचा आहे. चालू झाला सेटिंग तुम्हाला किती गोष्टी बसती पहिल्यांदा बसवल्यानंतर बारा तासात तुम्हाला चेक करायची, कारण पहिले तुमच्या विहिरीची किती आहे त्याच्यावर कळते की तुम्हाला किती लावायची. मग त्याला जर जास्त तुमचं ड्राय वगैरे खराब पाणी असेल तर तीनशे वर घ्यावी लागते, म्हणजे पावसाळ्याच्या दिवसात असेल. उन्हाळ्याच्या दिवसात आताच्या दिवसात आपल्याला शंभर मध्ये एक पॉईंट फाय शेवटपर्यंत आपल्याला ओटी भेटते पीपीएम, त्यामुळे त्याला काय प्रॉब्लेम येत नाही. ज्यावेळेस तुम्हाला असा काय प्रॉब्लेम झाला की लिकेज वगैरे झालं तर स्वतः तो गॅस बंद होतो, म्हणजे असा काही गॅस वाया वगैरे जात नाही. गॅस वाया जर जायचा असेल तर तो फक्त इथून जाऊ शकतो. मग त्याला टेस्टिंग वगैरे करण्यासाठी असं लिक्विड आहे, ही इथून बघितलं जातं. तर जिथून लिकेज वगैरे असेल तर तिथून धूर काढला, धूर निघून जातो असा. की जर धूर येत नसेल तर इकडे कुठं काय लिकेज वगैरे नाही. आणि याच्या पुढे जर लिकेज असेल तर त्या मनानं गॅस जायचा बंद
आपलं लिक्विड कशाचं आहे ते सांगता येईल का तुम्हाला?
नाही, ते आपण नाही विचारलं.
Okay okay.
आणि बदलायची पण सिस्टीम चांगली आहे. त्याला पाण्याने खोललं की टँक तुम्हाला काढून लगेच तो बदलायला येतो.
हां.
असं बदलण्याची वगैरे काय जास्त मोठी गरज नाही. एक वेळ टँक लावली, आता एक टँक लावली की आपल्याला एकशे वीस दिवस जाते,
हं. ओके ओके. एकशे वीस दिवस. चांगलं आहे म्हणजे साडेतीन महिने जवळपास जाते.
साडेतीनच्या महिन्याच्या आसपास जाते.
हां हां.
आणि इथं आपल्याला म्हणजे टी सी लागताना आपल्या इथं चार वेळा
चार बॅगा महिन्याला.
महिन्याला.
हां हां हां. आता हे किती रुपयाला भेटते काय सांगितलं का त्यांनी?
ह्याचे बारा म्हणून तुम्हाला बारा हजार रुपये काढून देतात बसवून. तर तुमची वाट असेल तर तुम्हाला जागेपर्यंत बसवून देतात, नसेल तर त्या रस्त्यापासून जर राहत आहे तर मग आपल्याकडून आपण कुठली गाडी सांगून जागेपर्यंत.
बारा हजार. हां हां.
बसून घेतो. पण जर वाटेच्या जवळ असेल तर ते स्वतः येऊन बसून जातात.
हा. आणि ज्या वेळेस आपण मोटर चालू करतो त्यावेळेस हे ऑटोमॅटिक पीपीएम दाखवतं का?
हा, ऑटोमॅटिक चालू होतं ते.
नाही नाही, पीपीएम दाखवतं का आपल्याला इथं?
आपल्याला पीपीएम आपण चेक करू पण पहिल्यांदा जी ओटी मिळेल तुम्हाला ती शेवटपर्यंत पाण्याला तीच ओटी मिळते तुमच्या.
चेक करूनच करायचं. हा. हा हा. ओके.
आणि हा इन इन आहे, हा पाणी घेऊन आत येतोय.
हा.
त्यानंतर मशीनला पाणी येतं, मशीन मधून गॅस त्यात मिक्स होऊन रिटर्न त्यातून परत त्या साईडून परत इकडे जातो.
मशीन मधून बाहेर पाणी.
तिथून हा आउट आहे, आउट काढला आहे, हा तुम्हाला बाहेर येतोय गॅस.
हम्म. Okay okay. यो पाईप तर राहिलेला एकोणीस वीस मधला
शिल्लक राहिला तो निधी पाणी आणि सर्व शाळांना किंवा आरोग्य विभागांना साहित्य वाटप करून तो निधी संपवला.
संपवलेला. ओके ओके.
म्हणजे गरजेच्या गोष्टींसाठी हा निधी वापरला गेला.
म्हणजे म्हणजे फॉलोअप कसा घेतला तुम्ही?
फॉलोअप निकम म्हणून एक साहेब आहे, त्या क्षेत्राचे काम करणार आहे, ते त्यांच्या ओळखीवरून हे सगळं काम करून घेतलं.
हा हा. हा हा. तुम्ही स्वतः केलं?
हा, स्वतः घेतलाय फॉलोअप.
स्वतः केलं तुम्ही सगळं? होय ना. मग त्याला डॉक्युमेंट वगैरे काय सांगता येतील का तुम्हाला?
डॉक्युमेंट त्यांनी सगळं त्यांनी सगळा चेक निधी वगैरे केला, की किती शिल्लक आहे काय आहे.
हा हा.
तर ते हे यंत्रणा बऱ्याच ठिकाणी बसवतात.
हा हा.
तर त्यांना विचारलं की आपल्या इथे बसवताना काय प्रॉब्लेम येईल का, तर तो म्हणले निधी तुमच्याकडे शिल्लक आहे का ह्या वर्षीला, तर नाही.
ओके.
तर ते म्हणले पहिला किती शिल्लक आहे ते चेक करायला लागेल. पहिला सगळं चेक केल्यानंतर ते म्हणले तुम्हाला ते बसून सकाळ अजून साहित्य भेटू शकतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम येणार नाही, तो निधी आपल्याकडून खर्च होणार नाही, तर त्याच्यापेक्षा त्याचा उपयोग होतो, तर म्हणून या यंत्रणा बसवलं.
भेटेल भेटेल. हा. आता पाईपलाईन मशीन.
ह्याचा अजून अजून एक फायदा आहे की जी पावडर आपल्याकडे थोडी का होईना पण पाईपलाईन मध्ये ती पाईपलाईन खराब होते, मग ती पाईपलाईन गंजती किंवा घरी लोकांना पण पावडर जाते, त्यांची भांडी खराब होती.
हा हा हा. साठते हो, गंजते. हा.
मग ती इथून बरोबर भांडी वगैरे काय खराब होणार नाही.
हा बरोबर.
किंवा आपण टीसीएल पावडर टाकली की पहिले एक दोन तीन दोन तासामध्ये त्याचा पीपीएम परत कमी होतो, तर दोन तासाच्या नंतर त्या लोकांना तेवढं शुद्धीकरणाचं पाणी जात नाही आणि जी पाणी गटरला जाते त्याचा मच्छरांचा प्रादुर्भाव जो वाढतो तो आता ह्याच्यापेक्षा आणखीन कमी होऊन जाईल.
हा हा. बरोबर बरोबर बरोबर. हम्म. हो हो.
पहिले दोन तीन दिवस तुम्हाला कंटिन्यू पीपीएम चेक करून बरोबर सेटिंग करून तुम्हाला किती लागतंय तेवढं क्लिअर करणार. म्हणजे पहिल्या दोन तीन दिवस तुम्ही त्या गोष्टीचा त्रास घेतला तर क्लिअर होईल.
ऍडजस्ट करावं. हा, म्हणजे काम कमी आहे पण अलर्टनेस पाहिजे त्याच्यात.
हा हा पण भविष्यात तुम्हाला त्या गोष्टीची अडचण येणार नाही की जे करून तुम्ही टीसीएल टाकलीच पाहिजे, तुम्ही तिथं कमी पडते का जास्त पडते.
हा. कमी.
तुम्हाला जो पीपीएम पहिल्या वाढला असेल तो तुमचा शेवटचा पीपीएम.
ते छान आहे. हा.
माझी यंत्रणा आता तेवीस तास मोटर चालते, तर मला पहिल्या वेळ तेवीस बावीस कधी कधी एकवीस तास चालते, चोवीस तास पण चालते मोटर.
बरोबर हो.
पण पहिला जो पीपीएम असतो तो शेवटला पण मला तोच पीपीएम मिळतो.
आता ते अ, तुमच्या खर्चात नॉट बर बसवलाय तुम्ही असं ऐकलंय मी.
हा,
ते कुठं बसवलं? आपल्या इथं बसवलं आहे का आपल्याकडे?
तिथे बसवलं
दाखवता का?
हा मोबाईल आहे,
हा हा. बरोबर हो.
मोबाईलवर ऑपरेट केला जाते मोटर.
हा हा.
आपण आपलंच पाणी जिथून जास्त पाणी आहे तिथं कमी आहे.